आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लोकप्रतिनिधींनी विकास कामाचा पाठपुराठा करावा, उपमुख्यमंत्री अजित पवार. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सातत्याने विकासाचा पाठपुरवठा केला पाहिजे, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी व्यक्त केले. पाथरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांच्या प्रचारात बुधवारी 13 नोव्हेंबर रोजी आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. मानवत येथील वाळीबा मळा समोरील मैदानावर बुधवारी 1 वाजता आयोजित केलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. पुढे बोलताना पवार म्हणाले की, राजेश विटेकर हा समाजकारण आणि राजकारण याची उत्तम जोड असलेला उमेदवार आहे. त्यामुळे अशा उमेदवारांना निवडून देऊन आपण आपला विकास करून घ्यावा. मी विटेकर यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. आमदार विटेकर यांच्या मनोगतातील व्यक्तयात आधार घेत अजित पवार म्हणाले की, लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांनी फेर निगेटिव्ह तयार करून हिंदू राष्ट्र करण्यासाठी आणि भारताचे संविधान बदलण्यासाठी भाजप 400 पारचा नारा देत असल्याचे म्हटले. मात्र भारताचे संविधान सूर्यचंद्राच्या अस्तित्वापर्यंत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे त्यांनी महायुती सरकारमध्ये करण्यात आलेल्या कामांची माहिती दिली. यात लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरण, तरुणांना स्टायपंड, शेतकऱ्यांचे वीज बिल, दुधाचा वाढवलेला भाव, उठवलेले कांदे निर्यात बंदी यावर त्याचबरोबर गोदावरी दुधना नदीवर नवीन बंधारे बांधण्याचे आश्वासनही त्यावेळी दिले. साईबाबा जन्मभूमी विकास आराखडा मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याचे सांगून नृसिंह पोखरीसाठी निधी देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. पाथरी साखर कारखाना व त्यातील कामगारांच्या प्रश्नावर चर्चा केली. यावेळी विचारमंचावर डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, भावनाताई नकाते, विलास बाबर, दादासाहेब टेंगशे, संजय रणेर, एकनाथ पिंगळे, रमेश पिंगळे आदींसह महायुतीतील घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अंकुश लाड यांनी केले.
पाथरी विधानसभा मतदारसंघासाठी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी तथा प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले या महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तथा मित्र पक्षाचे सर्व आमचे महायुतीतील पदाधिकारी, आजच्या या प्रचार सभेला उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, आमचे सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माझे तरुण बंधू बंधू भगिनींनो, आज आपल्या इथे आदरणीय दादा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की मी विधान परिषदेला सदस्य असताना, विधान परिषदेला आमदार असताना विधानसभेची निवडणूक का लढत आहे? अनेक कॉर्नर बैठका आपल्या या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. गावोगाव आम्ही सभा घेतलेल्या आहेत. जवळपास 50-60च्या वर गाव आम्ही केलेली आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याचा खुलासाही या ठिकाणी केलेला आहे की या पाथरी विधानसभा मतदारसंघात मध्ये आणि आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 4 विधानसभेच्या जागा आहेत, ज्यामध्ये 2 अगोदरच भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी त्यांचे सिटिंग आमदार होते. राहिलेल्या 2 मध्ये एक पाथरी आणि परभणीमध्ये महायुतीच्या वरील निर्णय झाला. आमच्या सर्व श्रेष्ठींनी महायुतीचा निर्णय घेतला आणि पाथरीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देऊ केली. दादांनाही तसा प्रश्न होता की राजेशला आताच आमदार केले, या विधानसभेला पुन्हा कसं काय उभा करायचं, म्हणून आम्ही पर्याय म्हणून अनेक लोकांचा शोध घेतला, अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी पुढे केलं, ज्यामध्ये आम्ही प्रामुख्याने माजी आमदार मोहनराव फडांचा विचार केला. मोहनराव फडचा विचार केल्यानंतर दादांकडे आम्ही त्यांना घेऊन गेलो. धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी साक्षीला होते, पंकज आंबेगावकर होते, डॉक्टर अंकुश लाड होते. परंतु निर्णय व्हायला आणि एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडायला आणि त्यांना डॉक्टरकडे मुंबई हॉस्पिटल येथे ऍडमिट करायला ही परिस्थिती उद्भवल्या कारणानं पुन्हा आम्ही हरिभाऊ लहानेंना विचारलं, डॉक्टर लाडना विचारलं, चंद्रकांत राठोडांना विचारलं, विठ्ठलराव सूर्यवंशींना विचारलं, अनेक भावनाताईंना विचारलं की विधानसभेची निवडणूक आपण लढावी, परंतु प्रत्येकाने त्या ठिकाणी नकार दिला. दादांनी पुन्हा वेगवेगळ्या माध्यमातून सर्वे केले, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सर्वे केले, शिवसेनेनं त्या ठिकाणी सर्वे केले, परंतु सर्वेमध्ये जे नाव आले त्यामुळे दादांनी निर्णय घेतला आणि त्यामुळं आज ही विधानसभेची सीट, ही विधानसभेची निवडणूक मला या ठिकाणी लढवावं लागली आणि आपल्या समोर आज या ठिकाणी उमेदवार म्हणून मी उभा आहे. म्हणून आपल्या समोर केलेला आहे. कोणाच्याही नकारात्मक प्रचाराला, कोणाच्याही विषारी प्रचाराला आपण कोणीही कृपया बळी पडू नये आणि हा खुलासा आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी केल्या कारणाने ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल त्या त्या ठिकाणी आपण या सर्व गोष्टी सांगाव्या. आज पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना आदरणीय दादांनी आपल्या पाथरीसाठी, परभणीसाठी भरपूर असं काही देणं दिलेलं आहे. विकासाच्या माध्यमातून अनेक कामं आपल्या भागामध्ये दादांच्या माध्यमातून केलेले आहे आणि याच कामाच्या जोरावर आज आम्ही ही विधानसभेची जागा आणि ही विधानसभेची निवडणूक लढत आहे. जायकवाडी ते विष्णुपुरी दरम्यान गोदावरी नदीवर अनेक बंधारे त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून बांधण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये नात्रा सावंगी आहे, ढालेगाव आहे, तारुगाव आहे, मुदगल आहे, मुळी आहे. हे 5 पैकी मुळी गंगाखेडला सोडता तर नात्रा ते मुदगल हे 4 बंधारे आपल्या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. मुळीचं बॅकवॉटर सोनपेठ तालुक्यातल्या या पाथरी विधानसभा मतदारसंघातल्या जवळपास 20 खेड्यांना त्याचा बॅकवॉटरचा फायदा होतो आणि या घेतलेल्या धोरणात्मक निर्णयामुळे आमच्या या भागातला शेतकरी, आमच्या या भागातला सर्वसामान्य शेतकरी अत्यंत पाण्याच्या सिंचनाखाली, आर्थिक समृद्धीच्या खाली त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम हे क्षेत्र त्या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय दादांच्या माध्यमातून आज दादांना मी विनंती या ठिकाणी करत आहे की गोदावरी नदी आहे, दुधनाचा काठ आहे, या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु दादा, मतदारसंघातील बहुतांश भाग पाण्याखाली आला असला तरी गोदावरीच्या डाव्या बाजूने वाहणारा पैठणचा डावा कालवा व निम्न दुधना प्रकल्पाच्या उजव्या बाजूने वाहणारा उजवा कालवा या दोन्ही भागांच्या मध्ये असणारा उंचवट्याचा भाग आहे दादा, ज्यामध्ये 54 गाव आहेत आणि त्या 54 पैकी 42 गाव या मानवत तालुक्यातल्या, या परभणी भागातले आमच्या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये स्थित आहे. तिथे शाश्वत पाण्याची सुविधा नाही आहे. या सर्व गावांना पाण्याची सुविधा आपण उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केला. एक महत्वाकांक्षी प्रकल्प जर आपण त्या ठिकाणी देण्याचा त्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने जर प्रयत्न या ठिकाणी केला, उपसा सिंचन पद्धतीने त्यांना पाण्याची शाश्वत सुविधा उपलब्ध करून दिली तर निश्चित या 42 आणि 12 अशा 54 गावांना त्या भागामध्ये पाण्याची मुबलकता होऊन ते सर्व क्षेत्र सिंचनाखाली येऊन पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होणार आहे, सिंचनाची व्यवस्था त्या ठिकाणी होणार आहे आणि हा भाग निश्चित संपूर्ण भाग सिंचनाच्या खाली येणार आहे. सदरील प्रस्ताव दादा आमच्या काही माहितीच्या आपल्या सर्व प्रमुखांनी तयार केलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव सुद्धा अधीक्षक अभियंता छत्रपती संभाजीनगर येथे दाखल केलेला आहे आणि त्यासाठी जवळपास 1600 कोटी रुपयाची ही योजना आहे. 1600 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च येणार आहे दादा. तर माझी विनंती आहे आपल्याला हे सर्व 54 गावं सिंचनाखाली आणण्यासाठी आपण धोरणात्मक त्या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि ज्यामध्ये गोदावरीच्या नदीवर आणखीन एक बंधारा आणि दुधना नदीवर आणखीन एक या ठिकाणी बंधारा बांधला, त्या माध्यमातून हा क्षेत्र जर घेतला तर निश्चित या भागामध्ये सिंचनाच्या माध्यमातून मोठा फायदा आमच्या सर्व भागाला होणार आहे. अधिक न बोलता दादा, सर्वात मोठा प्रश्न या भागामध्ये या पाथरी तालुक्यासाठी आहे. गोदावरी दुधना सहकारी साखर कारखाना सारखा कारखाना या मराठवाड्यातला प्रथम कारखाना आहे सर. हा कारखानामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू असलेला कारखाना या विद्यमान आमदाराच्या माध्यमातून राजकारण त्या ठिकाणी होऊन हा कारखाना देशोधडीला लावलेला आहे दादा. आणि तो कारखाना देशोधडीला लावण्याच्या नंतरही आज अनेक लोकांनी हा कारखाना विक्री केलेला आहे. आज हा अदानी ग्रुपकडे हा कारखाना गेल्याची माहिती या ठिकाणी आमच्या सर्वांसमोर आलेली आहे. मी विनंती आपल्या दादांना आपल्या करतोय की हा कारखाना, त्या कारखान्याचं जर गाळप क्षमता आपण या ठिकाणी वाढवण्यासाठी सूचना केली तर त्या ठिकाणी आमच्या सर्व या भागातील राहणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांना, तिथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये निश्चित एक आर्थिक क्रांती निर्माण होईल आणि आमचा सबंध शेतकरी चांगल्या पद्धतीने गुणागोविंदांना सुजलाम सुफलाम पद्धतीने त्या ठिकाणी नांदेल. दुसरा विषय याच कारखान्याचा आहे दादा, 892 कर्मचाऱ्यांचा वेतनाचा विषय आहे. 892 कर्मचाऱ्यांचं वेतन मागच्या 20 वर्षापासून थकीत आहे. करोडो रुपयाचं वेतन त्या ठिकाणी थकीत आहे आणि आज हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आपण जर त्या ठिकाणी मध्यस्थी केली आणि MSC बँकेच्या माध्यमातून जर थोडं लक्ष दिलं दादा तर जवळपास 892 कुटुंबामध्ये निश्चित त्यांचा रखडलेला प्रश्न मार्गी लागेल आणि त्या सर्व कुटुंबांमध्ये आर्थिक समृद्धी त्या ठिकाणी निर्माण होईल. अनेक गोष्टी आहेत दादा, आम्ही कॉर्नर सभा घेऊन त्या ठिकाणी आम्ही या गोष्टी मांडतच आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही आपण योजना आमच्या राज्य या संबंध महाराष्ट्रासाठी राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून आपण तर सांगणारच आहोत, परंतु अनेक काही गोष्टी आहेत दादा आपल्या माध्यमातून झालेल्या आहेत. साईबाबा संस्थानला आपल्या माध्यमातून 100 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. हे देत असताना दादा या भागामध्ये अनेक क्षेत्र आहेत, तीर्थक्षेत्र योजना, अनेक तीर्थक्षेत्र आहेत ज्यामध्ये आम्हाला भविष्याच्या काळामध्ये आमच्या पोखर्णीसारखं नरसिंह देवस्थान आहे, अत्यंत जागृत देवस्थान आहे. त्या देवस्थानाला सुद्धा आम्हाला राज्यावर देशाच्या नकाशावर नेण्यासाठी आपली त्या ठिकाणी गरज आहे. या भागामध्ये अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत, अनेक आमच्या सहकार विभागाचे प्रश्न आहेत, अनेक शिक्षणाचे प्रश्न आहेत, अनेक सिंचनाचे प्रश्न आहेत. दादा नम्र विनंती करतो की माझ्या माध्यमातून मी अनेक या उमेदवारीच्या माध्यमातून मी आश्वासनं या ठिकाणी देत आहे. हे देत असताना मात्र निश्चित या सर्व जनतेचा विश्वास माझ्यापेक्षा तुमच्यावर आहे आणि ही सर्व जनता, या सर्व मायमावल्या, हे सर्व शेतकरी, हे सर्व तरुण वर्ग आपलं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायला आलेले आहेत. कारण तुमचा वादा सर्व महाराष्ट्राला माहित आहे. आपण ठरवलं होतं की लोकसभेची उमेदवारी आपण मला देणार आहात, परंतु काही कारणास्तव आपल्याला थांबावं लागलं आणि तुम्ही सांगितलं तुला थांबावं लागेल, आम्ही किंतु परंतु नांदताना आम्ही थांबलो, परंतु त्याचं फळ दादा त्या ठिकाणी आपण परभणीला आलात आणि शब्द दिला की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये मी राजेशला विधिमंडळाचा सदस्य बनवेल. मी जाहीर या ठिकाणी आमच्या सर्व जनतेला सांगतोय की दादांनी 6 महिन्यात सांगितलं होतं, परंतु दादांनी हे 3 महिन्यात करून दाखवलेलं आहे. म्हणजे तुमचा वादा लाभ आणि बळ, तुमचा वादा जी आहे या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा तुम्ही ठरवलं तर निश्चित ते पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे. आमच्या या मागण्या आम्ही जनतेमध्ये त्या ठिकाणी घेऊन जात आहेत. आमच्या या अपेक्षा आहेत या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये या परभणी जिल्ह्यासाठी या सर्व मागण्या आणि हे सर्व कामं आम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्या सहकाराची, तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी आम्हाला गरज आहे. कारण तुमचं नेतृत्व या महाराष्ट्राला संबंधांना माहिती आहे की दादांनी एकदा ठरवलं तर निश्चित या भागामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी दादाच्या माध्यमातून करू शकतो.
सभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला मतदान होणार आहे आणि त्या मतदानाच्या निमित्तानं आम्ही 288 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार उभे केलेले आहेत. यामध्ये आपल्या पाथरी, मानवत, सोनपेठ, परभणी हा एवढा मोठा मतदारसंघ आणि या मोठ्या मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही राजेश उत्तमराव विटेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या घड्याळाच्या चित्रावर आपण आपला बहुमोल शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमतानी आमच्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याकरता मी आपल्या पुढे उभा आहे. महाराष्ट्राला संत महात्मे महापुरुषांची गौरवशाली अशा प्रकारची परंपरा लाभलेली आहे. त्यांच्या विचारांवरच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्र राज्याची वाटचाल सुरू आहे. आपले परभणी जिल्हा देखील ही संतांची भूमी, संत जनाबाई साईबाबा यांनी दिलेल्या विचारांनी ही भूमी पावन झालेली आहे. या महामानवांना मी सुरुवातीलाच वंदन करतो. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ, मराठवाडा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक आणि वीर हुतात्मे यांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करून त्यांना देखील वंदन करतो. या पाथरीच्या ऐतिहासिक पवित्र भूमीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून राजेश विटेकर यांच्या प्रचारार्थ आपण प्रचंड संख्येने, त्याच्यामध्ये माझ्या मायबावले आहेत, माझ्या बहिणी आहेत, माझे बांधव आहेत, आमचे तरुण तरुणी आहेत, वडीलधारी आहेत आणि पत्रकार मित्र देखील आहेत. आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजपा, शिवसेना, RPI Athawale आणि इतर घटक पक्षांचे सर्व आजी माजी सन्माननीय पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं दादासाहेब टेंगसे आणि बाळासाहेब रणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचा स्वागत देखील करतो. आगामी काळामध्ये आपला योग्य मान आणि सन्मान हा आमच्याकडनं ठेवला जाईल अशा प्रकारचा आश्वासित देखील करतो. बंधू भगिनींनो, निवडणुका म्हटल्यानंतर आरोप प्रत्यारोप चालतात. वेगवेगळे देशातले नेते, राज्यातले नेते आपल्या वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतायत. आज इथं येत असताना मला या सभेच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण एवढ्या प्रचंड संख्येने जमला, त्याच्याबद्दल उमेदवारी कशी द्यावी लागली त्याचा सुरुवातीलाच उल्लेख माझा सहकारी राजेश विटेकरनी सांगितलेले, त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. परंतु महायुतीनं राजेश विटेकरांच्या रूपाने एक सक्षम, एक तरुण उमेदवार दिलेला आहे. राजेशच्या रूपानं राजकारण समाजकारणाचा चांगला अनुभव असलेला एक तळमळीनं काम करणारा लोकप्रतिनिधी या पाथरी, मानवत, सोनपेठ आणि परभणीची काही गावं ह्या मतदारसंघाला मिळणार आहे. तुम्हाला माहिती आहे की मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्र माझ्या शब्दावर विश्वास ठेवतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजेशला मी परभणी लोकसभा मतदारसंघातनं तयारी करायला सांगितलेली होती. मात्र काही कारणानं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष आम्ही एकत्र बसलो आणि तिथं रासपाला आमच्या महादेव जानकरांच्या रूपाने ही जागा द्यायची ठरलं आणि त्या राजेशला मी थांबायला सांगितलं. त्यांना सुद्धा कोणताही खळखळ न घालता माघार घेतली आणि त्यावेळेस मी त्याला संधी देतो पुढं अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. अवघ्या काही महिन्यात मी त्याला आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आमदार केलं. दिलेला शब्द मी पाळला. मात्र तळमळीने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आता आपल्याला सन्मानाने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवायचंय, त्यासाठी आपण सगळ्यांनी तयार राहावं अशा प्रकारची विनंती देखील मी माझ्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं करतो. जाणीवपूर्वक म्हणजे एकनाथरावांनी उमेदवारी कशा दिल्या, आमच्या देवेंद्रजींनी कशा दिल्या हे आपल्याला माहिती आहे. पण मी आजही माझ्या मानवतच्या सभेच्या निमित्तानं माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाणारा एक कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. सर्वांच्या मध्ये जातीय सलोखा असला पाहिजे, सर्वांनी एकत्रपणे काम केलं पाहिजे. एकमेकाच्या बद्दल जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून कुठल्याही देशाचं, कुठल्याही राज्याचं, कुठल्याही जिल्ह्याचं भलं झालं नाही. हा आपण अनुभव घेतो. माननीय आपण सगळ्यांनी बघितलंय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील त्या काळामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. त्यांच्यामध्ये सगळे लोक होती, कुठलाही घटक त्यांनी सोडलेला नव्हता. परंतु रयतेचं राज्य कशा प्रकारचं असू शकतं याची इतिहासामध्ये नोंद ही छत्रपतींनी त्या ठिकाणी केलेली आहे. सांगतो, मी देखील सोशल इंजिनिअरिंग ठेवलेलं आहे. मला ज्या जागा मिळाल्या त्याच्या 10% जागा मी मायनॉरिटीला म्हणजे माझ्या मुस्लिम समाजाला दिल्या. मी 12.5% जागा माझ्या शेड्यूल कास्ट म्हणजे मागासवर्गीयांना दिल्या. 12.5% जागा माझ्या आदिवासींना म्हणजे शेड्यूल ट्राईबला दिल्या आणि 10% जागा ह्या माझ्या महिला भगिनींना दिल्या. अशा पद्धतीनं समाजातल्या सर्व घटकाला मी जाहीर भाषणात फक्त सांगत नाही, मी सोशल इंजिनिअरिंग करतो, मी कृती देखील तशा पद्धतीनं करतो. तरुणांना देखील राजेश विटेकरच्या रूपाने त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. पलीकडं तुम्ही बसमतला बघितलं तर तिथं राजू नवघरे, कितीतरी तरुणांची नावं मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. परंतु मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, मी माझी जबाबदारी पार पाडत असताना काही इथले देखील प्रश्न आहे. मी प्रत्येक माझ्या उमेदवारांच्या मतदारसंघाचा एक वेगवेगळा जाहीरनामा दिलेला आहे. काय पक्षाची भूमिका आहे, काय महायुतीची भूमिका आहे आणि राज्याचा तर जाहीरनामा मी देतोच, तो तुम्ही पाहिलाय. त्या प्रकारे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार या नात्याने या राजेश उत्तमराव विटेकरांचा हा पाथरीचा वादा हा मी त्या ठिकाणी दिलेला आहे. मी तुम्हाला लेखी दिलेला आहे. या परिसरामधले रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. मित्रांनो, कामं करताना पैसे दिल्यानंतर काम करायचं असतं. पैसे देऊन काम न करता बिलं काढायची नसतात. त्याच्यामध्ये दिलेला पैसा हा तुमच्या भल्याकरता दिलेला आहे. आज मात्र इथं जे प्रतिनिधित्व करत होते, मी सहज येताना राजेशला आणि बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना विचारत होतो, प्रतापरावांना, इतरांना, की बाबा काय परिस्थिती आहे, किती 5 वर्षामध्ये निधी आणला. ठीक आहे, 2.5 वर्ष त्यांची सत्ता नव्हती, 2.5 वर्ष तर इथल्या विद्यमान आमदारांची सत्ता होती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. मग किती कामं या मतदारसंघात झाली? बहुतेक जण म्हणतात काही कामं झाली नाही.